ब्लैक ब्यूटी ही माझी गोष्ट आहे. हिची सुरुवात अशा काळापासून होते जेव्हा मला स्वातंत्र्याशिवाय आणि थोड्या मस्तीशिवाय दुसरं काहीही माहीत नव्हतं.
तू थकली आहेस? हे कसं शक्य आहे? तू तर कधीच थकत नाहीस.
<laughs> नाही, माझ्यात खूप एनर्जी आहे. चल, पुन्हा खेळण्यास तयार आहेस?
तुम्ही अंदाज लावू शकता का की मी कोण आहे? आणि खरा चॅम्पियन आहे मी. मला कोणीही हरवू शकत नाही. <laughs> तो मी आहे, शो ऑफ करणारा. सुदैवाने कोणीतरी आहे ज्यामुळे मी माझे पाय नेहमी जमिनीवर ठेवू शकलो.
बाळा, आता आराम करण्याची वेळ झालीये.
ती कोणीतरी म्हणजे माझी आई, डचेस. आई, तू पाहिलंस का? मी जवळजवळ उडत होतो.
हो, मी तुला उडताना पाहिलं. माझ्या बाळा, लक्षात ठेव, खऱ्या चॅम्पियन्सला माहीत असतं कसं नम्र व्हावं आणि कसं वर जावं.
नम्र म्हणजे शांतपणे जिंकायचं, हो ना?
बरोबर. आणि नेहमी खूप मेहनत कर, चांगलं खेळ आणि ही सर्व ताकद खास शर्यतीसाठी राखून ठेव.
तिचे हे जीवनाचे धडे माझ्या पंखांना ताकद देत होते, किंवा म्हणू शकता माझ्या पायांना. मी तिचे हे म्हणणे अगदी माझ्या मनात एखाद्या खजिन्याप्रमाणे जपून ठेवले.
ठीक आहे मिस्टर चॅम्पियन, जरा विचार कर. आता आपली पुढची शर्यत आहे, डोळ्यांवर पट्टी बांधून करूया.
डोळ्यांवर पट्टी? मग तर मी लगेचच झोपून जाईन.
मला माझ्या लहानपणाचे ते आरामदायी दिवस आठवतात. आम्ही ग्रे यांच्या मालकीच्या एका मोठ्या शेतात राहत होतो. ते आमच्याशी प्रेमाने आणि सौम्यतेने वागायचे. एक खरे घर जिथे प्रत्येक सूर्योदय नवीन खेळांची ताकद द्यायचा आणि प्रत्येक सूर्यास्त ताऱ्यांखाली नवीन गोष्टी बनवायचा. एके दिवशी ते माझ्याकडे आले.
ओ बॉय, आजपासून तुला नवीन धडे शिकवायला सुरुवात करतो.
मला लगेच समजले की धडे म्हणजे लगाम, खोगीर आणि अशा इतर अनेक वस्तू ज्या माझ्यावर लादण्यात येणार आहेत. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, त्याने मला खूपच अस्वस्थ केलं होतं.
Come on boy, चल पुन्हा प्रयत्न करूया, चालेल ना?
लगाम थोडा त्रासदायक होता. मला त्याची सवय बिलकुल नव्हती.
हे घे हॉर्सी, हे ओट्स खा, शहाणा मुलगा.
मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि लवकरच मला लगाम घालण्याची सवय झाली. मला आता त्याचा त्रास होत नव्हता. नंतर वेळ झाली खोगीराची. मी याआधी माझ्या आईला माणसांना घेऊन जाताना पाहिलं होतं. खरं तर मला माझ्या मालकाला घेऊन जाण्याचा अभिमान वाटला.
जरा बघ तर स्वतःला, आमचा खरा हिरो.
आता वेळ होती शूजची.
हे काय आहे आई? नाचण्यासाठी आहे का?
नाही बाळा, ते रस्त्यांवर तुझ्या खुरांचे रक्षण करण्यासाठी आहेत, नाचण्यासाठी नाही.
जेव्हा मला माझ्या नवीन वस्तूंची सवय होत होती तेव्हा जॉन मॅनली येऊन उभा राहिला.
तुम्ही एका चांगल्या घोड्याचा उल्लेख केला. मिस्टर गॉर्डनला एकाची गरज आहे.
मिस्टर गॉर्डन हे जॉनचे बॉस होते. ते जवळच असलेल्या एका मोठ्या हवेलीत राहत होते.
कुठे आहे तो? ओह,
तो मी होतो, एकदम तयार आणि रुबाबदार. <laughs> जॉनचा जबडा जवळजवळ जमिनीवर आदळला.
हा तोच आहे का? हो, तो फक्त दिसायलाच सुंदर नाही, हुशार सुद्धा आहे. मी याला घेऊन जाईन.
मला तर धक्काच बसला. मी सर्व माझ्या ओळखीच्यांना सोडून इथून जाणार होतो. आई, मला खरंच जावं लागेल का?
ते घर खूप छान आहे बाळा. आणि लक्षात ठेव, मिस्टर गॉर्डनच्या शेतात तुला हवं तेवढं गवत खाता येईल.
पण मला तुझी आठवण येईल.
माझा सल्ला लक्षात ठेव. चांगली मेहनत कर आणि नम्र राहा. माझं प्रेम नेहमी तुझ्यासोबत राहील.
मी माझ्या ओळखीचे आणि प्रिय असलेले एकमेव घर सोडले. जॉन मला माझ्या नवीन घरी बिर्चविक पार्कमध्ये घेऊन गेला.
इकडे या बाजूला. हे तुझं नवीन घर आहे. हॅलो,
हो, हाय. तो एक चकचकीत लहान पोनी होता ज्याचे रेशमी केस त्याच्या मानेवर आणि त्याच्या चमकणाऱ्या पांढऱ्या शरीरावर पसरले होते.
मी मेरी लेग्स आहे. तुझं नाव काय आहे?
मी मला अजून तरी ते माहीत नाही.
काळजी करू नकोस, ते तुला लवकरच एक चांगलं नाव देतील.
हम्म, आशा करते की त्यांनी याला दिले त्यापेक्षा काहीतरी चांगलं नाव तुला देतील.
आणि एक चिडखोर चेस्टनट घोडी आत आली.
जिंजर, जर तू सगळ्यांना असा झटका देत राहिली नसतीस तर तुला असे स्टॉल बदलावे लागले नसते.
माझी मर्जी, मला जे वाटेल ते मी करेन.
ती इतकी विचित्र का आहे?
ओ, बिचाऱ्या जिंजरचे लहानपण खूप त्रासदायक होते. तिला कधीच चांगल्या प्रकारे कोणी हाताळले नाही.
मला अचानक समजलं की सर्व माणसं दयाळूपणा दाखवत नाहीत. त्या दिवसानंतर मिस्टर गॉर्डन, माझे नवीन मास्टर, तिकडे आले.
हा तर खूपच सुंदर आहे.
आम्ही अजूनही नावावर विचार करत आहोत सर.
याचं नाव ठेवूया ब्लॅक ब्यूटी.
खूपच सुंदर सर.
आणि अशा प्रकारे मला ब्लॅक ब्युटी असे नाव देण्यात आले आणि मला त्याची सवय झाली. लवकरच मला कॅरेज खेचण्यासाठी जिंजर सोबत जोडले गेले. सुरुवातीला मला थोडी भीती वाटली, कारण जर ती रागीट असेल तर. नंतर समजलं की ती कडक होती पण चांगली होती. आपण एक चांगली टीम आहोत, हो ना?
हम्म, एक नवशिका म्हणून तू ठीकच आहेस.
मेरीलेग्स लवकरच एक चांगला मित्र बनला. जिंजरला त्यासाठी थोडा वेळ लागला, पण शेवटी आम्हाला आमची लय एकत्र रस्त्यावर सापडली. जरी आम्ही कठोर परिश्रम करत असलो तरी आम्ही प्रत्येक आठवड्याला सुट्टीचा आनंद लुटत होतो. जिंजर आणि मी एकमेकांशी शर्यत करायचो, हसत खेळत मन मोकळे होऊ देत होतो. जेव्हा मी पहिल्यांदा आलो तेव्हाची रागावणारी घोडी तूच होतीस यावर माझा विश्वास बसत नाही.
ते काय आहे ना, काहींचा दयाळूपणा हा संसर्गजन्य आजारासारखा असतो.
याआधी भेटलेली माणसं खूप वाईट होती का?
माझ्या भूतकाळात माणसांनी त्यांच्या गरजेसाठी माझा वापर केला, पण माझ्या आधीच्या एकाही मास्टरने मला इथे जे प्रेम मिळाले ते दिले नाही.
तिच्या गोष्टी माझ्या हृदयाला भिडल्या.
बिचारी जिंजर. <laughs>
पण आता तू खूप खुश आहेस, हो ना?
<laughs> होय, मला इतकं प्रेम कधीच मिळालं नाही.
बिटवर्क पार्कमध्ये आमचे दिवस एन्जॉय करत आम्ही तिघे पक्के मित्र बनलो. तिथे प्रत्येक जण आमच्याशी चांगला होता. जॉन, मिस्टर गॉर्डन आणि अगदी छोटा जो ग्रीन सुद्धा. खोडकर मुलगा, पण अगदी एखाद्या लहान पाळण्यातल्या मुलासारखा. पण आमचा आनंद फार काळ टिकला नाही. मिस्टर गॉर्डनची पत्नी खूप आजारी पडली आणि त्यांना तिथून जावं लागलं.
मला खरंच खूप वाईट वाटतंय, पण मला माझे घोडे आज विकावेच लागतील.
लवकरच घराचे दरवाजे बंद झाले आणि आम्ही सर्वजण वेगळे होण्यासाठी तयार झालो.
माझी अद्भुत जोडी. मला तुमची आठवण येईल. किमान तुम्ही दोघे तरी एकत्र असाल.
आपण पुन्हा भेटू मेरीलेग्स.
आणि मी तुला कधीही विसरणार नाही.
जिंजर आणि मी लवकरच आमच्या नवीन मालकाच्या म्हणजेच लेडी डब्ल्यूच्या घरी आलो. तिने लगेच आमच्या शरीराला बेरिंग रिन्स नावाचे काहीतरी चिकटवले.
अरे नाही, हे पुन्हा नाही. तो एक प्रकारचा लगाम आहे आणि तोही तुझ्या गळ्यात.
या लगामांमुळे आमची मान सुंदर कमानीसारखी बनवण्यास ते भाग पाडतात, जसं काही आम्हाला विचित्र दिसण्याची हौसच आहे.
अजून वर. मला नाही जमणार.
चल जिंजर, कदाचित हे फक्त फॅन्सी फोटोसाठी असेल.
अजून वर. मला दुखतंय. खरंच दुखतंय तुला? अजून वर.
तो शेवटचा इशारा होता. जिंजरने बंड केले आणि मोठी गडबड केली.
किती बेशिस्त आहे ही. तिच्यासाठी दुसरं काम शोधावं लागेल.
जिंजर! हो. तिथे आमच्या जोडीची ताटातूट झाली. काम खूप कष्टाचे होते आणि मिस्टर गॉर्डन द्यायचे तशा सुट्ट्या इथे नव्हत्या.
आ, तुझे बूट सैल आहेत. अरे, तू चालवून घेशील. आ,
जॉनने कधीही सैल बुटाने मला एक पाऊल पुढे टाकू दिले नाही.
लवकर चाल. हा या.
काम चुकार. या.
मी लंगडत, दुःखी आणि निराश झालो आणि तिथे जिंजर होती, जणू काही ती पेंट मिक्सरशी लढाई करून आली होती.
हे ब्युटी.
त्यांनी नक्की तुझ्यासोबत असं केलं तरी काय? लेडी डब्ल्यूच्या कठोर वागणुकीचा परिणाम दिसत होता. तिला असं पाहून मन हेलावलं होतं.
उद्या मला दुसऱ्या एका मालकाकडे पाठवणार आहेत.
नाही, तुझ्यापासून वेगळं होण्याचा विचार मी सहन नाही करू शकत.
हेच तर खरं आयुष्य आहे मित्रा. मला तुझी खूप आठवण येईल.
त्या रात्री आम्ही शक्य तितके आमचे शेवटचे क्षण एकत्र घालवले. सकाळ उजाडेपर्यंत माझी प्रिय मैत्रीण तिथून निघून गेली होती. मी अनेकदा माझ्या भूतकाळातील चांगल्या आत्म्यांबद्दल स्वप्न पाहतो. जॉन आणि त्याचे शांतपणे आम्हाला शिकवणे, लिटल जो ग्रीन ज्याच्या खोड्या मनाला आनंद देऊन जायच्या, आणि माझी प्रिय आई डचेस जिचा प्रेमळ सल्ला अजूनही माझ्या कानात घुमतो.
माझा सल्ला लक्षात ठेव. चांगली मेहनत कर आणि नम्र राहा. माझं प्रेम नेहमी तुझ्यासोबत राहील. तो आला तेव्हा किती रुबाबदार होता. आता त्याच्याकडे बघा तो कसा दिसतोय. याला विकण्याची वेळ आली आहे.
आणि म्हणून मी लेडी डब्ल्यूचे अवघड काम सोडले आणि जेरेमी या कॅब ड्रायव्हरसोबत नवीन घर शोधले.
पोटभर तर नव्हते, पण समाधान होईल इतके मिळत होते. जर या गवताला अन्न म्हणत असशील तर.
घोडागाडी ओढणे फार सोपे नव्हते. तासन तास पळावे लागायचे, परंतु जेरेमीचा दयाळूपणा या त्रासलेल्या जगात एक छोटासा दिलासा होता. हम्म, जिंजर? शहराच्या दाट धुरात मला एक फारच ओळखीचे रूप दिसले, एक कमकुवत चेस्टनट घोडी. जिंजर, ती खरंच तू आहेस का? अरे, आपण का थांबलो आहोत?
<coughs> मला माफ करा. चल पुढे हो बाळा.
ऋतू बदलत असताना जेरेमी आणि मी एकत्र कडाक्याच्या थंडीचा सामना केला.
<coughs> थंडीने जोर धरलाय. मी आता तुला सांभाळू शकत नाही. मला माफ कर मुला, पण तुला दुसरा मार्ग शोधावा लागेल.
जड अंतकरणाने मला पुन्हा एकदा विकले गेले. यावेळी मला खरेदी केले ते एका घोडा भाड्याने देणाऱ्याने. त्याच्या मागण्या मोठ्या होत्या आणि आम्ही घोडे सकाळपासून रात्रीपर्यंत काम करत होतो, हवा तसा आराम आणि अन्न न मिळता.
हे हे चल लवकर.
थकलेला, खूप थकलेला असा मी इतरांच्या बंडात सामील झालो नाही. माझ्या आईचे शब्द या त्रासात सुद्धा मला ते सहन करण्याची ताकद देत होते. त्या काळोख्या दिवसात तिच्या आठवणी, रात्रीच्या चांदण्यांसोबत घालवलेल्या जॉन आणि जिंजरच्या आठवणी मला मार्गदर्शन करत होत्या. जिंजर, माझी इच्छा आहे की खरंच आपली पुन्हा एकदा भेट व्हावी.
Beauty, my dear beauty.
Ginger, खरंच तू आहेस का?
तू खूप थकलेला दिसतोयस, खूपच थकलेला.
मला तुझी खूप आठवण येते.
माझ्या मित्रा, मी आता या जगाच्या पलीकडे आहे. जीवन खूप कठोर, खूप निर्दयी होतं आणि तुझं असं दुःख पाहून मला वेदना होतात.
हो जिंजर,
तू हिंमत नको सोडूस डिअर ब्युटी. तुझे चांगले दिवस पुढे आहेत. आतासाठी मी तुझा निरोप घेते.
जिंजर, हो. गुड बाय माझ्या प्रिय जिंजर. मी प्रार्थना करतो की तू जिथे असशील तिथे सुखी राहावीस. मालकाने रात्रंदिवस इतके काम करून घेतले, आता शरीरात काहीच ताकद उरली नाही असे वाटू लागले. तो माझ्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ होता.
चाल पुढे हो, चाल पुढे हो.
माझे खूर दुखत होते. मी गुडघे टेकले होते. मी जेमतेम उभा राहू शकत होतो, पण चालणे अवघड होते. माझ्याकडून काम होत नाही हे पाहून मानवांनी ठरवले की मी आता उपयोगी नाही. त्यांनी मला घोड्यांच्या मेळ्यात माझ्या नशिबावर सोडलं. माझ्यासारखा म्हातारा कोमेजलेला घोडा कोणाला हवा असेल या विचारात मी घोड्यांच्या मेळ्यात उभा राहिलो. जिंजर, आई आणि जॉन यांच्या आठवणींनी माझे मन भरून आले. जिंजरच्या शब्दांमध्ये मी आशा शोधत होतो, भले ते स्वप्न होते तरीही. जिंजर, आई, जॉन.
ब्युटी, हा तू आहेस का?
ते नाव, माझं नाव, एवढ्या आपुलकीने बोललेलं मी अनेक वर्षात ऐकलं नव्हतं. मग उबदार हाताने माझ्या चेहऱ्यावर हळुवारपणे स्पर्श केला.
एक पांढरा खूर आणि एक पांढरा तारा, हा तूच आहेस. मला ओळखलंस? मी जो ग्रीन.
थकलो असलो तरी मी त्याचा सुगंध ओळखला. माझ्या भूतकाळातील एक परिचित व्यक्ती. जो ग्रीन, एकेकाळचा बर्टविक पार्कमधला अनाडी लहान मुलगा, आता माझ्यासमोर उभा होता. खूप मोठा झाला होता.
ओ, त्यांनी तुझं काय केलंय? मी तुला माझ्यासोबत घरी नेणार आहे ब्युटी.
आणि जो मला त्याच्या घरी घेऊन आला. मला चांगले खायला दिले गेले, माझी काळजी घेतली गेली आणि शेवटी मी खरोखर आनंदित होतो. माझ्या संपूर्ण प्रवासात मी क्रूरता आणि मानवांचा दयाळूपणा या दोन्ही गोष्टी पाहिल्या आहेत. तुमच्याप्रमाणेच आम्हा घोड्यांना वेदना होतात आणि मायेची तळमळही असते. एकत्रितपणे आपण असे जग तयार करू शकतो जिथे प्रत्येक प्राणी, लहान असो की मोठा, त्याचे आयुष्य शांततेत आणि आरामात घालवू शकतो.